सुरू. तू गुरु की सेवा करता है, सुख पाता है, सुखपूर्वक रहता है. मराठी सांगतो, तू गुरुची सेवा करतो, सुख प्राप्त करतो, सुखाने राहतो. काय वाक्य! त्वम गुरुची, षष्ठी विभक्ती, गुरोहो, गुरुची षष्ठी गुरोहो, गुरुस्य नाही म्हणायचं, ती राम शब्दाची. त्वम गुरोहो सेवा कर्म आहे, आवडतं वस्तू, व्यक्ती, ठिकाण, क्रिया. सेव ओ से तर डायरेक्ट आपण वापरू शकतो सेवते. त्वम षष्ठी काय वापरतोय मी, पण हे पण चुकीचं नाही, तुम्हाला माहिती आहे. एक आहे ते शुद्ध रूप आणि एक आहे ते सोपं रूप, कृदंत रूप. दोन्ही लिहितो, चला आता लिहिलंच आहे तर. त्वम गुरोहो सेवाम करोषि, एक, आणि दुसरं शुद्ध हे काय, सेवाम करोषि कृदंत रूप. आणि त्वम गुरुम सेवसे. आता सेवसे का आलं तुम्हाला माहिती, कारण की त्वम आहे. सेवते नाही येणार, कारण की त्वम तिथं नाव नाहीये. नाव आलं की पठती, पठतः पठंती, सेवते, सेवेते, सेवंते. पण त्वम आल्यानंतर पठसी. बलराम दादा, त्वम
बरोबर.
हम्म.
आल्यानंतर सेवसे, लक्षात ठेवा हे.
सेवसे.
त्वम गुरुम सेवसे सुखम, एकच वाक्य मोठं, सुखम लभसे,
लभते.
लभसे, कारण की त्वमच आहे अजून. आणि सुखपूर्वक रहता है, सुखाने राहतो, सुखेन जीवती. राहण्यासाठी काय नाही, ह्यांनी नाही दिलेलं काय. सुखेन जीवती, ठीक आहे, सुखाने राहतो. भावपूर्वक असल्यामुळे तृतीय आपण पाहिलेले आधी तृतीय विभक्ती पाहत असताना सुखेन दुःखेन असं. दुसरं वाक्य, नगर में मनुष्य है. नगर में का असं वाक्य दिलं ह्यांनी सप्तमीसाठी. नगरे मनुष्य, मग त्या मनुष्याला आधार कोण आहे?
नगरे.
आधार नगर आहे, म्हणून नगराची झाली सप्तमी. नगरे मनुष्य वर्तते. आता अस्ति नाही वापरायचं आहे आपण, का आपल्याला वर्तते आहे या पाठामध्ये म्हणून.
म्हणजे आहे.
तीन. देवदत्त मार्ग में संन्यासी को देखता है. देवदत्त रस्त्यावर संन्यासाला पाहतो. पाहणारा देवदत्त आहे, कर्ता आहे म्हणून प्रथमा देवदत्त. पाहतो, पाहण्यासाठी आपल्याला धातू गेलेला आहे ईक्षते.
ईक्षते. हा.
ईक्षते. ऐका ऐका, विचारानंतर बोला, म्हणजे स्पष्टता राहते श्रवणात. देवदत्त ईक्षते, काय पाहतो? यतीम, संन्यासी साठी शब्द गेला यतीम. आणि कुठे पाहतो? रस्त्यावर. म्हणजे संन्यासाला आधार कोण आहे? रस्ता. म्हणून होतं मार्गे. मार्ग शब्दाची सप्तमी, रामची रामे, मार्गाची मार्गे. राम शब्द पाठ असेल, विभक्त्या पटापट कळतील. चौथं वाक्य, मोक्ष के विषय में तुम यत्न करते हो. पहिला आपण तुम यत्न करते हो लिहूया. त्वम यतसे, सेवसे, यत यतसे, तुम यत्न करते हो. कशाच्या विषयामध्ये, कशाविषयी? मोक्षाच्या. मग ज्या विषयी बोललं जात असेल, क्रिया केली जात असेल, त्या विषयाची काय करायची? सप्तमी. हा काल आपण नियम पाहिला होता. विषय के बारे में, अर्थ में, मोक्षाविषयी बोलतो, विषयी सप्तमी. तुम दुःख सहते हो, सहते हो, गुरु की सेवा करते हो और संसार में शोभित होते हो. मोठी मोठी वाक्य आहेत, त्यांना कळलंय तुम्ही 16व्या पाठात आलेत. तू दुःख सहन करतो, गुरुची सेवा करतो आणि जगामध्ये शोभून राहतो. या ठिकाणी च राहिलं बरं का. आणि आलं म्हणजे च लिहायचा, च च शेवटी लिहायचा असतो, हे आपण पाहिलेलं आहे. तू दुःख सहन करतो, त्वम दुःखम, दुःख या तू, याला फास्ट चालत नाही. तू दुःख सहन करतो, मग सहसे, गुरुची सेवा करतो, गुरुम सेवसे, आणि ते लिहायचं शेवटी संसार. संसारसाठी शब्द गेलाय लोके किंवा संसार सुद्धा आहे. संसारे, त्वम लोके संसारे शोभसे, शोभून राहतो, शोभून दिसतो. म्हणजे दुःखही सहन करायचं, गुरुची सेवाही करायची आणि लोक तर जगा आणि जगामध्ये शोभूनही सगळंच करायचं. वह धन में रमता है, तो पैशामध्ये रमतो. एका वाक्यात अख्ख्या कलियुगाची व्याख्या. तो पैशामध्ये, म्हणजे पैसे काय त्याचा रमण्याचा आधार आहे. धने रमते, रमते. आता सह आहे, तृतीय पुरुष, म्हणून
हम्म.
वह वृक्ष कापता है. झाड कापत. आपलं मराठीतलं कापत वेगळे. झाड हलत असं आपण म्हणू शकतो किंवा कापत सुद्धा आपण म्हणतो, पण कापणे, भाजी कापणे वेगळ्या अर्थात.
अच्छा. अर्थ. हम्म हम्म.
म्हणजे मी वाघाला पाहून थरथर कापत होतो, तो कापत ते वेगळं आहे. दुःख, भय, भीती.
वेगळं.
वृक्ष कापता है. वृक्ष आपल्याला शब्द गेला होता तरू, थोडा वेगळा वापरू. तरुहू कंपते, कारण की तृतीय पुरुष आहे म्हणून कंपते. त्वम असेल तर कंपसे, अहम असेल तर कंपे, अशा प्रकारे. साधू राजासे अन्न मागता है. साधू राजापासून राजाकडे काय अन्न मागतो. साधुहू, साधू शब्द आहे. साधुहू राजाकडून, नृपात, अन्नम. अच्छा, याच्यामध्ये काही गेलंय का अजून एक नियम? नाही, पुढे येणार आहे तो. अन्नम, साधुहू नृपात अन्नम याचते. याचते, साधुहू नाव असल्यामुळे याचते. नववं नाही कळलं विचारायचे. दिनेश पिता को प्रणाम करता है, घर में कूदता है और सत्य सत्य ही बोलता है. दिनेश वडिलांना नमस्कार करतो, घरामध्ये उड्या मारतो, सत्यच बोलतो. बघा, दिनेश उड्या मारणारा तो आहे म्हणून करता. दिनेश पितरम, वडिलांना, पितरम नमस्कार करतो. नमस्कार करण्यासाठी नमतीच आहे आपला, वंद पण आहे. वंदते. दिनेशः पितरम वंदते. गृहे, घरामध्ये. उड्या मारण्यासाठी आधार काय आहे? घर, म्हणून सप्तमी. राम रामे, गृह गृहे. आणि उड्या मारण्यासाठी धातू गेलाय कुर्दते. कुर्दते. आणि काय करतो? सत्यच बोलतो.
सत्य बोलतो.
सत्यम एव च, सत्य ही बोलताय, सत्यच बोलतो. च साठी एव शब्द आहे. आणि बोलण्यासाठी भाषते, कारण की करता एकच आहे दिनेश. उड्या बोल, नमस्कार करतो, उड्या मारतो आणि सत्य बोलतो. 10.
चला, दहावं वाक्य. विद्या सत्य से शोभित होती है. विद्या सत्येन शोभते. विद्या सत्यामुळे शोभते. मग कडून, मुळे, द्वारे तृतीय विभक्ती येत असते. आता ऍड करतो, ठीक आहे. तृतीय कधी होते? कडून असेल तर कडून, द्वारे आणि मुळे. मुळे. मग या ठिकाणी आपण काय म्हणणार मराठीमध्ये? विद्या सत्यामुळे, सत्याने शोभते. ठीक आहे. विद्या सत्येन शोभते. 11. तुम क्या चाहते हो? त्वम किम, इह धातू वापरायचा आहे, इच्छा नाही वापरायचा आहे. त्वम किम ईहसे. मग आता इथे त्वम आल्यामुळे आपण केलं ईहसे. कर्ता बदलला की क्रियापद बदलतो. कर्तरी प्रयोग, कर्त्यानुसार क्रियापद. पशु तुला काय पाहिजे असा त्याचा अर्थ होता वाक्याचा. पशुओं में सिंह श्रेष्ठ है. पशूंमध्ये सिंह श्रेष्ठ आहे. पशुषु सिंह श्रेष्ठतमः. तर हे तुम्हाला कळेल असं मला वाटतंय. अनेक पशूंमध्ये अनेकांपासून एकाला वेगळं करायचंय, तमः प्रत्यय. तमः प्रत्यय आला म्हणून झाली सप्तमी आणि सिंह असल्यामुळे झालं तमः.
तमः.
ऐका, अनेकांमधून एकाला वेगळं करायचंय, तमः प्रत्यय. तमः प्रत्यय आल्यामुळे झालं सिंहेषु. मग तमः का झालं? सिंह आलं म्हणून, पुल्लिंग आल्यामुळे तमः राहिलं. चला नेक्स्ट. 13. मध्यान्ह में तू यहाँ आना. दुपारी तू इथे ये. मध्यान्ह, मध्यान्हे, मध्यान्हे त्वम अत्र आगच्छ. आता ऑर्डर आहे म्हणून आपण जाणार लोट लकारामध्ये. पठतू पठताम पठंतू पठ. मग आगच्छचं काय होणार? त्वम असल्यामुळे आगच्छ. वदचं काय होणार? वद. हसचं काय होणार? हस. असं का बरं? पठ धातूचं पठ होतं म्हणून गच्छ धातूचं गच्छ, नम धातूचं नम, त्वम आल्यामुळे. मैं तुमको बुलाता हूँ. आता मैं कुठं आणलं ह्यांनी? आधी शिकलोय म्हणून. अहम त्वा किंवा त्वाम आह्वयामी. आह्वयामी आपण पाहिलेला आहे हा शब्द, आह्वयती पाठीमागे. अहम त्वा किंवा त्वाम आह्वयामी. 15. तेरे साथ कोण है? त्वया सह. आता सह आल्यामुळे त्वमची झाली तृतीया. उपपद आपण पाहिलेला आहे. त्वया सह कह अस्ति, कोण आहे किंवा अस्ति न वापरता वर्तते. त्वया सह कह वर्तते, तुझ्यासोबत कोण आहे? Then क्या तुझे फल अच्छा लगता है? किम तुभ्यम. हा सर, तुभ्यम कसं काय मधीच? अहो, रोचते आलेला आहे. रोचते बरोबर ज्याला आवडतं त्याची चतुर्थी होते. किम तुभ्यम फलम रोचते, काय तुला फळ आवडतं का? तुभ्यम किंवा मग तुभ्यमसाठी सबस्टिट्यूशन काय आहे ते सुद्धा म्हणू शकता. किम ते फलम रोचते. आपण तुभ्यम लिहिलं, स्पष्ट, कन्फ्युजन नको. 17. तेरी पुस्तक कहा है? पुस्तक आणि त्याच्यातला संबंध दाखवतात. त्वम पुस्तकम क्व म्हणूया. नेहमीच कुत्र कुत्र कशाला क्व. क्व वर्तते, कुठे आहे? तव पुस्तकम क्व वर्तते, तुझं पुस्तक, किंवा तव पुस्तकम कुत्र अस्ति, सोपं. तव पुस्तकम क्व वर्तते थोडस वेगळं, जे रेग्युलर नाही ते. तुझमे ज्ञान है, तुझ्यामध्ये ज्ञान आहे. त्वयि ज्ञानम वर्तते, तुझ्यामध्ये ज्ञान आहे. मग ज्ञानासाठी आश्रय आधार कोण आहे? तू. म्हणून तूची झाली सप्तमी, त्वमची सप्तमी त्वयि. 19 नंबरचं, तू बाल्यकाल में विद्या सीखता है. त्वम, बाल्यकालासाठी शब्द आपण मागेच पाहिला होता, शैशव, आणि काळ सांगतोय म्हणून आपण या ठिकाणी सप्तमी केली. त्वम शैशवे विद्याम, कर्म आहे, आवडती गोष्ट आहे. त्वम विद्याम शिक्षसे. त्वम शैशवे किंवा बाल्यकाले म्हणू पण शकता. त्वम बाल्यकाले किंवा शैशवे विद्याम शिक्षसे, शिकतोस. शेवटचं वाक्य, तू धन सुख और ज्ञान पाता है. त्वम, त्वम धनम सुखम ज्ञानम च लभ. ते येणार का से येणार? बोला.
से से येणार.
ते येणार. कारण की त्वम आहे म्हणून. तू धन, तू पैसे, सुख आणि ज्ञान प्राप्त करतो.
से से.
प्राप्त करण्यासाठी लभ धातू आहे, त्वम आल्यामुळे झालं लभसे. आणि च शेवटी लिहायचा असतो, हा नियम आधीच पाहिलेला आहे. धनम सुखम ज्ञानम च लभसे. अशा प्रकारे 16वा धडा श्चुत्व संधीने समाप्तीला गेलेला आहे. आपण सेवते धातू पाहिलेला आहे. आता पुढच्या पाठामध्ये अस्मत् शब्द, सेव धातूचं लोट लकाराचं रूप आत्मनेपदातलं. आतापर्यंत आपण पठतीचं रूप पाहिलं पठतू, ते होतं परस्मै पदातलं. आता आपल्याला येणार आहे आत्मनेपदातील लोट लकाराचं रूप, ते आपण पुढच्या क्लासमध्ये पाहूया. ओम शांती शांती शांती.